शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज 10 ऑगस्ट वार रविवार, चोपडाचा बाजार आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज कसं आहे, चोपडा बैल बाजार बंद आहे मित्रांनो. फक्त म्हशींच्या व शेळींच्या व बकरींचा बैल बाजार चालू आहे मित्रांनो. काही म्हणजे लंपीचा आजार असल्यामुळे चोपडा बैल बाजार फक्त बंद ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो, काहीतरी आदेशानुसार वरून. बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे बंद आहे. इथं एक पण बैलजोडी आलेली नाही मित्रांनो. बैलजोडी खरेदी करण्यासाठी आज येऊ नका तुम्ही. दुसऱ्या आडे दिवस जर आले तुम्ही तरी तुम्हाला बैलजोडी म्हणजे व्यापाऱ्याकडे भेटू शकते मित्रांनो. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो म्हशी दाखवणार आहे, काही तोलावरच्या व काही जे काही लागण वगैरे म्हशी असतील शेतकरी मित्रांनो, त्या म्हशी दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, चोपडा बैल बाजारमध्ये कसं आहे मित्रांनो, बैल बाजार कनी आपला चोपडा म्हैस बाजारमध्ये कसं आहे शेतकरी मित्रांनो, म्हैची किंमत 90,000, 80,000, 85,000, लाखाच्या वर असते शेतकरी मित्रांनो. इथं कमी रेटचे म्हैस मिळणे खूप एकदम म्हणजे मुश्किल आहे मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी जर खरेदी करायला जर यायची असेल मित्रांनो, तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी तुम्ही येऊ शकता मित्रांनो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या साईडला म्हशी वगैरे आलेले आहे कुर्बान सेठ व्यापारी यांच्या. मी काही तुम्हाला बाकीचे जे काही शेतकरी वगैरे आलेले आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पण म्हशी वगैरे दाखवणार आहे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. आता ही तीन एक म्हशी आहे मित्रांनो इथं व्यापारीच्या. व्यापारी कसं आहे मित्रांनो, गॅरंटी देतो मित्रांनो. व्यापारी मायांग आणि मुख्य थाण्याची स्वतः गॅरंटी देतो मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल तर चोपडा म्हैस बाजार या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. आणि आज विनंती करून शेतकरी मित्रांनो, चोपडा येते बैल बाजार येते, तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी येऊ नका मित्रांनो. बैल बाजार बंद आहे मित्रांनो, फक्त म्हशींच्या बाजार चालू आहे मित्रांनो. आता बघा, हे मशीनची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, मशीनची क्वालिटी एकदम चांगली आहे. कुर्बान सेठ व संदीप भाऊ यांच्या म्हशी आहे, बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे, बघू शकता. नमस्कार संदीप भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
किती म्हशी आहे आपल्याकडे?
म्हशी तीन आहे भाऊ.
तीन म्हशी आहे का? बाकी विकले का?
हो.
कधी आली होती आपली गाडी संदीप भाऊ?
सोमवारी.
सोमवारी गाडी आली होती का?
हो.
किती म्हशी विकले तरी आजूपर्यंत?
म्हशी आपण पाच आणल्या होत्या, दोन विकले, तीन आहे.
तीन राहिल्या. हे कुठल्या कुठल्या जातीच्या आहे संदीप भाऊ?
हे मारवाडे.
पूर्ण मारवाडच्या माल आहे का?
हा.
खरेदी कुठली होती आपली?
दोंडाळक्याची.
दोंडाईच्याची होती. बघा मित्रांनो.
धुंदडका.
धुंदडकरची होती का? तर बघा मित्रांनो, मशीनची क्वालिटी बघा तुम्ही, खात्रीच्या म्हशी. आपल्या मशीनची गॅरंटी काय असेल संदीप भाऊ? मायांग मुक्का ताण्याची?
मायांग मुक्का नाही, मालक आपण.
मालक आपण आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मायांग आणि मुक्का ताण्याचे मालक स्वतः राहणार आहे ते. म्हशी बघा तुम्ही, मशीनची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो.
दुधाला एक नंबर आहे.
दुधाला एक नंबर आहे. दूध देते का दुधाला? गाभण आहे का? किती महिन्याची आहे तोलवर?
या 15-20 दिवस कच्ची आहे.
15-20 दिवसाची कच्ची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 15-20 दिवसाची कच्ची म्हशी आहे. बघू शकता, म्हशीची क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची म्हशी आहे मित्रांनो. 15-20 दिवसात म्हैस जनून जाईल मित्रांनो. म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही, चांगली म्हैस आहे. किती वेळ झोप्यात आहे तरी पण संदीप भाऊ?
ही तिसऱ्या याच्या दिन.
तिसऱ्या झोप्यात आहे.
हो.
असं आहे का? काय किंमत सांगता संदीप भाऊची?
तिची सांगायला 1.15 आहे.
1,15,000 हिची सांगायला आहे. शेतकरी आल्यावर काही पण कमी जास्त होऊन जाईल.
हो, हो, हो.
बघा शेतकरी मित्रांनो, काही पण होऊन जातं शेतकरी आल्यावर समक्ष. ही कसा फक्त सांगायच्या रेट आहे मित्रांनो या मशीनच्या.
तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर चोपडा या ठिकाणी तुम्ही येऊ शकता मित्रांनो. म्हशीची क्वालिटी पण बघा, मारवाडकरची खरेदी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटीची म्हशी आहे मित्रांनो. 1,15,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर संदीप भाऊ, ही कशी आहे?
ही पण मारवाड आहे, मुर्रा आहे.
मारवाड आहे का? असं आहे का? किती वेळ जॉबातली आहे?
ही दुसरा दोन जावब्याची आहे.
दुसऱ्यात आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, दुसऱ्यात आहे म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. मुर्रा दिसते हा.
हो.
बघा मित्रांनो, मुर्रा म्हैस आहे, म्हैसची क्वालिटी बघा तुम्ही. याची काय किंमत सांगता संदीप दादा?
हिची सांगायला 1.30 आहे.
हा हा
शेतकरी आले तर कमी जास्त करून घेऊ.
कमी जास्त करून घेऊ. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी आल्यावर काही पण कमी जास्त होत असतं. म्हैस बघा तुम्ही, तुम्हाला संपूर्ण म्हैस तरी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतोय मित्रांनो आणि किमती सांगण्याचा प्रयत्न करतोय. किमती वगैरे कुठलेही व्यापारी किमती सांगत नाही मित्रांनो, फक्त ही सांगायची किंमत आहे. तुम्ही आल्यावर समक्ष काही येऊ शकता.
दाताला चारही आहे.
दाताला 4 आहे.
हो.
तर बघा मित्रांनो, दाताला 4 आहे, प्युअर मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, म्हशीची क्वालिटी पण आहे, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. या म्हशी मित्रांनो तुम्हाला भेटेल तर फक्त गुजरात साईडला व भावनगरला भेटेल मित्रांनो. आता ही म्हैस बघा मित्रांनो, ही म्हैसची पण क्वालिटी मित्रांनो एक नंबर. हे किती दिवसाची कच्ची संदीप दादा?
ही पण 15-20 दिवसाची कच्ची आहे.
15-20 दिवसाची कच्ची आहे.
हां.
तर बघा मित्रांनो, 15-20 दिवसाची कच्ची आहे म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. म्हैसची क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो. ही कशी आहे मग? दाताला ही पूर्ण झाली आहे का? म्हणजे 4-6 आहे, दाताला 6 आहे, तिसऱ्या जाप्यात आहे.
ही दाताला सहा आहे. हां, ही तिसऱ्या याव्यात आहे.
तर संदीप दादा तिसऱ्या जापात आहे का?
हो.
असं आहे का? काय सांगता मी याची किंमत संदीप दादा?
हिची बी सांगायला 1.30 आहे.
1.30 आहे, कवून जाईल कमी जास्त व्यवहारात.
हो, कमी जास्त.
तर बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी जर खरेदी करायची असतील तर चोपड्याचे कुर्बान सेठ व संदीप दादा व्यापारी आहे, त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देऊनच देईल. शेतकरी मित्रांनो, खरेदीसाठी तुम्ही एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. 15-20 दिवसाची कच्ची आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मुर्रा जातीची म्हैस आहे मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आता त्यांच्या म्हशींच्या वगैरे संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. आता त्यांच्या मोबाईल नंबर घेऊन घेऊ. संदीप दादा, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर आहे का? तर बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला तसं त्यांच्या तर नाही आहे, कुर्बान सेठचा मोबाईल नंबर दिला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच शेतकरी बांधवांनो, म्हशी खरेदीसाठी एक वेळेस कुर्बान सेठ व संदीप दादांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो तुम्ही. बैल बाजार आज बंद आहे शेतकरी बांधवांनो. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता म्हशींचा बाजार दाखवतो चोपडा इथला, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करावा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. आता या साईडला काही म्हणजे व्यापारींच्या म्हशी वगैरे आलेल्या असतं मित्रांनो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, इकडे व्यापारीच्या म्हशी वगैरे. आता मी तुम्हाला संपूर्ण व्यापारींच्या म्हशींची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. नमस्कार गोलू सेठ, किती म्हशी आपल्याकडे आहेत?
आज चार.
4 म्हशी आहे का?
हो.
असं आहे का? किती जॉबातली म्हशी?
तिसऱ्या
तिसऱ्यामध्ये आहे का? तर बघा शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या जॉबातली म्हशी किती महिन्याची लागण आहे?
7 महिने.
7 महिन्याची लागण आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, 7 महिन्याची लागण म्हशी आहे. म्हैस बघू शकता तुम्ही. गावठी आहे का?
गावठी आहे.
गावठी म्हैस आहे शेतकरी मित्रांनो, गावठी म्हशी. म्हशीची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
एक नंबर क्वालिटीची म्हशी मित्रांनो, गावठी म्हशी. काय सांगायला किंमत गोलू सेठ?
55.
हा, 55,000 का?
55,000.
कमी जास्त होऊन गेले व्यवहारात.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, 55,000 रुपये किंमत सांगायची म्हैसची. बघू शकता तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता तुम्ही, गावठी म्हैस आहेत, चौथ्या का तिसऱ्या झोप्यातली म्हैस आहे मित्रांनो. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
हो.
तर म्हैस जनल्यावर गॅरंटी काय राहील आपल्यावाली?
मुक्का थाना माया.
मायांग मुक्यातनाची गॅरंटी राहील आपली. तर बघा शेतकरी मित्रांनो, मायांग मुक्यातनाची संपूर्ण गॅरंटी देतील दादा ते. हे कुठले जात कुठली हिचीवाली गोलू सेठ?
या प्राईस.
जापर आहे का? कुठली खरेदी होते गोलू सेठ?
धुळ्या बाजार.
हा, धुळे बाजार.
धुळा धुळा.
शेतकरी मित्रांनो, धुळे बाजारातील म्हैसची खरेदी आहे. म्हैस बघू शकता तुम्ही, जाफरबादी क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला आता म्हैस वगैरे दाखवत आहे ते संपूर्ण म्हैस आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही लागण आहे का कच्ची आहे?
हे एक महिन्यात जनेली.
असं आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, एक महिना घेईल म्हैस सांगताय. बघा, व्यापारीची म्हैस आहे मित्रांनो, जाफरबादी म्हैस आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही म्हशींची, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय सांगता गोलू सेठ किंमत तिची?
91 सांगताय.
91 सांगताय का?
हो.
होऊन जाईल व्यवहारात कमी जास्त.
हो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, एक महिना घेईल म्हैस. म्हैस बघू शकता तुम्ही, संपूर्ण म्हैस तुम्हाला दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनो. हे घेतल्या जॉबातली?
दुसऱ्या त्या.
दुसऱ्यात आहे का? तर बघा शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या जॉबातली म्हैस 91,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नागलवाडी गावाचे व्यापारी आपले तुलसीदास रवींद्र पाटील यांची म्हैस आहे मित्रांनो ही. त्यांच्याकडे अजून एक म्हैस आहे, ही पण आपली आहे का?
हो.
असं आहे का? ही किती दिवस गेली?
10 एक दिवसात गेली.
10 दिवस गेली का? शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, 10 एक दिवस गेली म्हैस. म्हैसची क्वालिटी बघू शकता तुम्ही, म्हैस पण एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. तर हिची काय सांगताय गोलू सेठ?
ती पण 91 सांगतो.
91 सांगताय. होऊन गेले वरात कमी जास्त.
हो.
तरी बी फायनल द्यायला कसं आहे मग?
85,000 आहे.
85,000 जर आलं शेतकरी तर देऊन टाकू फायनल. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर घ्यायची असेल ही म्हैस तर 85,000 रुपयाला फायनल ही म्हैस देऊन टाकतील मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर फायनल म्हणजे फायनल रेट आहे त्यांच्या सांगायच्या व्यापारीच्या. जर आले आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर तुम्हाला 1000-500च्या तसा मान वगैरे ठेवून घेतील ते. आपण त्यांच्याशी तुमचे बोलणं वगैरे करून देऊ शेतकरी मित्रांनो. गोलू सेठ, मोबाईल नंबर बोला बरं.
9359.
हा.
79.
हा.
10.
हा.
07.
असं आहे का? अजून एक म्हैस होती आपलीवाली गोलू सेठ. मित्रांनो, तुम्हाला म्हैस वगैरे दाखवून देतो मी. त्यांच्या दावणीला अजून एक म्हैस आहे. नमस्कार हो दादा.
नमस्कार.
अरे बाप रे, आज क्या लाया तुम्ही नया?
लायला मैं.
ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही इसकी?
ते 55,000.
55,000 बोल रहे हैं क्या? क्या गारंटी है अपनी भैंस की?
गारंटी गाभन है.
मायांग और मुख्य थाने की गॅरंटी रहेंगे क्या?
आओ.
तर बघा शेतकरी मित्रांनो, मायांग आणि मुख्य थानाची संपूर्ण गॅरंटी देतील. कितने जापे में है?
ये आएंगे तीसरे में.
हाँ?
तीसरे में.
तीसरे में है क्या? तर बघा मित्रांनो, तिसऱ्या जापात आहे. मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाँ है.
बोलो.
नाम क्या है आपका?
रफीउद्दीन.
ऐसा आहे का? आळावत. मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आहे 7821960363. हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांच्या. खरेदीसाठी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. म्हैची किंमत त्यांनी 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो.
51 की देने की आखिरी.
51 में दे देंगे फायनल. तर बघा मित्रांनो, 51,000 रुपयाला फायनल देऊन देतील ते. खरेदीसाठी त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आडावतचे व्यापारी आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला संपूर्ण म्हैस वगैरे दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. आता इकडे व्यापारीच्या म्हशी मित्रांनो, तुम्हाला व्यापारीच्या म्हशींच्या पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देते. नमस्कार दीपक दादा, किती दूध देते म्हैस? 8 लिटर देते दोघं टायमाच्या का? तर बघा मित्रांनो, दोघं टायमाला 8 लिटर दूध देते म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. आता कसं आहे मित्रांनो, आज म्हणजे वरून आदेश आल्यामुळे चोपडा बैल बाजार बंद आहे. शेतकरी बांधवांनो, कोणी बैलजोड्या खरेदीसाठी आज रविवारच्या चोपडा आहे ते येऊ नका मित्रांनो. फक्त म्हशींच्या व शेळी बाजार चालू आहे मित्रांनो. किंमत काय सांगताय दीपक दादा म्हशीची?
1,05,000.
1,05,000 सांगताय का? होऊन गेले वरात कमी जास्त.
कमी येणार.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, म्हैस जनलेली आहे, दुधाला 8 लिटर आहे. बघू शकता तुम्ही, म्हैसची पण क्वालिटी चांगली आहे. मुर्रा आहे का जाफरबादी आहे? मुर्रा आहे का? तर बघा मित्रांनो, मुर्रा म्हैस आहे. म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तरी त्यांचा मोबाईल नंबर घेऊन घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मोबाईल नंबर बोला दीपक सेठ.
हा, 9172 914904.
हां, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दुधाला 8-8 लिटर म्हैस आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. आता इकडे या साईडला ही म्हैस आहे मित्रांनो. म्हशीचे मालक वगैरे तर काही दिसत नाही इकडे. भेट. अरे बापरे, आहे का? उभं राहा इकडे दादा. तर बघा मित्रांनो, इकडे म्हशीचे मालक वगैरे पण आलेले आहे. तोलावरची आहे का दादा?
हो.
असं आहे का? किती दिवसाची कच्ची आहे?
15 दिवसाची.
15 दिवसाची कच्ची आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 15 दिवसाची कच्ची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. आपले व्यापारी का शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी का? कुठले राहणार आहे?
बोरखेड.
बोरखेड्याचे. तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे पाहू शकता. तुम्हाला पहिले संपूर्ण म्हैस आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतो मित्रांनो. म्हैस वगैरे बघा तुम्ही, त्याच्यानंतर म्हणजे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. मुर्रा आहे का जाफर आहे दादा?
गुजरात.
गुजरात आहे का? तर बघा मित्रांनो, गुजरात म्हणून एक म्हैस आहे त्यांच्याकडे विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. काय सांगता दादा याची किंमत?
ती 1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगताय का? कोणी मागितलं मार्केटला आजूपर्यंत?
मागतात.
मागताय. कितीपर्यंत मागताय?
60-70.
60,000 70,000पर्यंत मागताय. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का याच्यामध्ये? तुम्ही 1.5 लाख जे सांगले ते.
मग होईल ना कमी जास्त होईल ना.
असं आहे का? तरी अपेक्षा काय तुमची?
आता जे होईल ते अपेक्षा.
नाही, तुमची अपेक्षा काय तरी बी?
पेटीच्या बाहेर.
असं आहे का? बघा मित्रांनो, पेटीच्या बाहेरच अपेक्षा आहे त्यांची, लाखाच्या वरच अपेक्षा आहे त्यांची तरी पण डायरेक्ट बघू शकता तुम्ही. गुजरात म्हणून म्हैशी आहे. सांगताय ते. किती दिवसाची सांगितलं तुम्ही कच्ची दादा ही?
15 दिवस.
15 दिवसाची कच्ची आहे. दुधाला किती होती? पहिले धुतलेलं आहे का तुम्ही हिचे दूध?
हो, धुतलेलं, 13 लिटर धुतले दूध.
असं 13 लिटर धुतलेलं आहे. एका टाईमच्या का दोघा टायमाच्या?
दोघं.
दोघा टायमाच्या. बघा मित्रांनो, दोघा टायमाच्या 13 लिटर दूध धुतलेलं आहे.
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का? असं. गॅरंटी काय राहील आपली म्हशीची दादा?
गॅरंटी देऊ ना.
मायांग मुक्कादानाची गॅरंटी राहील.
हो, माया मुक्का नाही.
तर बघा मित्रांनो, मायांग आणि मुक्कादानाची संपूर्ण गॅरंटी देतील व्यापारी तुम्हाला. जर शेतकरी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून म्हशी वगैरे खरेदी करू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे का?
बोला बरं.
800 77 80 498.
हा. बरोबर. हा. ठीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस वगैरे खरेदी करू शकता तुम्ही. खेडेगावचे शेतकरी मित्रांनो ते बघू शकता तुम्ही. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.